जय शिवराय मित्रांनो, आज आपण निघालोय तोरण्याच्या ट्रेकसाठी. तोरणा किल्ला म्हणजे हा शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे आणि आपण आता आहोत मुंबई पुणे एक्सप्रेसवेला आणि आता आपण लवकरच किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊयात आणि उद्या सकाळी ट्रेक करू. आपण आता घाटामधून चाललोय. खडकवासला मार्गे आपण किल्ल्यावर निघालोय वेल्हे गावाच्या जाण्यासाठी. पण हा रस्ता 18 किलोमीटर कमी अंतर आहे, पण हा रस्ता ना खूपच खराब आहे, म्हणून शक्यतो हा रस्ता टाळलेला बरा आहे. अंतर कमी आहे, वेळ जास्त लागतो आणि पूर्ण रस्ता खराब आहे. जय शिवराय, शिवसकाळ. आपण रात्री वेल्हे गावातून मुक्काम केला आणि आता वेल्हे गावातून तोरणा किल्ल्याच्या पार्किंगच्या ठिकाणी जायचं. या ठिकाणी ना गुगलला टाकताना कधी पण ना तोरणा फोर्ट पार्किंग म्हणून टाका, म्हणजे बरोबर तुम्ही पार्किंगला पोहोचाल. आज आपण आता तोरणा किल्ल्याचा ट्रेक चालू केलेला आहे. बरोबर 8:30 वाजता आपण सुरुवात केलेली आहे. आता आपण बघूयात किती वेळ लागतो. मस्त अशी थंडी आहे आणि गारगार वारा सुटलेला आहे. चला तर मग आपण जाऊयात. सुरुवातीपासूनच चढण लागलेली आहे. तोरणा किल्ला हा शिवाजी महाराजांनी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी जिंकलेला किल्ला आहे आणि हा किल्ला घेऊन त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलेलं. या किल्ल्यावर तोरण जातीची झाडं खूप आहेत, त्याच्यामुळेच एखाद्या वेळेस या किल्ल्याचं नाव तोरणा पडलं असेल.
तोरणा किल्ला, याला प्रचंडगड असेही म्हणतात, हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात स्थित एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक किल्ला आहे.
आता थोडी चढणीची वाट लागली आहे. दगडांचा रस्ता, दगड मातींचा.
जय जय शिवाजी, हर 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 हर
छत्रपती शिवरायांनी हा किल्ला 1646 मध्ये जिंकलेला हा पहिला किल्ला आहे. या विजयामुळे हिंदवी स्वराज्याची पायाभरणी झाली, म्हणूनही याला तोरणा असे नाव देण्यात आले.
सगळे. आज आपण सकाळी 8:30 वाजता वेल्हे गावातून किल्ला चढायला सुरुवात केली आणि आपले सहकारी आहेत उदय भोगले, त्यांच्या बाजूला आहेत जय महाकाल, दत्तू सांगळे आणि आपले नितीन वाणी महाराज. आणि आपण 40 ते 45 मिनिटांमध्ये या ठिकाणी पोहोचलो आणि जे खाली दिसतंय ना ती एक जागा दिसते, तिथून आपण सुरुवात केली. या किल्ल्यावरून, या जागेवरून आपल्याला सगळ्या माश्या दिसतात. ही आहे 1, 2, 3, 4, 5. या
आता आपण तोरणा किल्ल्याच्या पहिल्या द्वाराजवळ पोहोचतो आहोत. चला आपण आता तोरणा किल्ला बघूया.
ही झाडं जी आहेत ना तोरण जातीची झाडं आहेत. वाणी व्हिडिओ पुढे घेऊन या. हा तोरण, या किल्ल्यावर ना ही झाडं खूप आहेत तोरण जातीची, म्हणून पण सांगतात की याचं नाव तोरणा यामुळे पण ठेवलं. आणि दुसरं कारण आहे हा किल्ला जो शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी जिंकला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं म्हणून हे तोरण बोलतात. आणि शिवाजी महाराजांनी हा किल्ल्याचा अवतार प्रचंड असा भूभाग असल्यामुळं, पसारा असल्यामुळं त्याचं शिवाजी महाराजांनी नाव जे ठेवलंय प्रचंडगड असं.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
हा पॅच महत्वाचा आहे.
जय जय शिवाजी महादेव.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पहिल्या दरवाजामध्ये नमन करून आम्ही किल्ल्यात प्रवेश केला.
हर हर जय.
नाही नाही, हा समोर दिसतो तो सिंहगड. हा,
हा, टावरवाला.
त्याचे मोबाईलचे टावर दिसतात का तिकडे? त्याचे मोबाईलचे टावर दिसतात ना, तो आहे सिंहगड किल्ला. दिसला? बरोबर माझ्या बोटाच्या पुढे आहे. ते दोन टावर दिसतात मोबाईल, तो सिंहगड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
महादेव. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 1403 मीटर उंच आहे. चालू आहे.
चालू घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव,
जय. अवघड अशी वाट लागलेली आहे.
भारत माता की जय.
हा किल्ला पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगरी किल्ला. आपण आता बरंचसं उंच आलो आहे. तुम्हाला ते पार्किंग दिसते का? पिवळ्या गाडी रंगाची गाडी उभी आहे. त्या ठिकाणातून आतापर्यंत असा असा चढत या मार्गाने वरती आलो. ज्या ज्या ठिकाणी अवघड असा पॅच आहे ना, त्या ठिकाणी पुरातत्व विभागाने रेलिंग वगैरे उभा केली आहे. खाली जे बिल्डिंग दिसतात त्या ठिकाणातून आपण सुरुवात केलेली आहे.
हा गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे. गोमुख दरवाजा म्हणजे जर गायीने तोंड वळवल्यानंतर जसं होत.
छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला पायरीवर नमन करून आम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश केला. ही किल्ल्याची तटबंदी आहे आणि आपण पूर्ण किल्ल्याला गडफेरी करायला निघालो.
तोरणा किल्ल्यावर कामाच्या वेळेस धन, प्रचंड असं धन सापडलं होतं. त्या धनाचा उपयोग हा राजगड किल्ल्याच्या बांधणीसाठी केला गेला.
हो, ह्या दिसतात ते जंगे आहेत, निचारे आहेत.
या ठिकाणी आपण आता एका माचीवर आमचे सगळे मावळे इथे जमलेले. काय बोलत असेल बोलू शकता तुम्ही.
मशालची जागा आहे ही, आहे ना जागा, इकडे या. मशाल ठेवण्यासाठी ही मशाल अडकवण्याची जागा आहे. या पुढे
आम्ही पुढे बुधला माचीकडे निघालो.
दिसते ते बुधला माची आणि याच मार्गाने आपल्याला राजगड जाते. समोर जे दिसते ना एक वाट गेलेली दिवाली, ती राजगडावरती जाते, अशी सरळ सरळ जाते आणि ते राजगडाच्या संजीवनी माचीकडे जाते. समोर दिसते ते राजगडाची संजीवनी माची.
बुधला म्हणजे एखादी भांड जर पालथं घातलं कसं दिसतं त्याप्रमाणे ही माची दिसते, म्हणून तिला
तोरणागडावरील कोकण दरवाजा. कोकण दरवाजाने ही वाट अशी सरळ येऊन
त्यावर एक टाका आहे, पण पाणी पिण्यायोग्य नाही आहे, खूपच घाण झालेलं आहे.
बुधला माची करून आपण आता झुंजार माचीकडे निघालोय. वाटेत मंदिर बघून आपण पुढे जाऊयात. झालेलं एकदम स्वच्छ दिसतोय दिसते ती आहे संजीवनी माची, मेंगाई देवीचं मंदिर.
महादेवाचं मंदिर आहे.
महादेव मंदिर.
हर हर महादेव, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंदिराच्या समोरच, मेंगाई देवी मंदिराच्या समोरच एक बांधकाम नजरेस पडतंय. यावरती अजून एक वास्तू, ही एक खोली आहे त्या भागातली. वरचं छप्पर नाही आता निघून गेलेलं आहे, पण बांधकाम अजूनही चांगल्या स्थितीत आहे. सुंदर असं दृश्य आहे. आणि
झुंजार माचीकडे आम्ही पोहोचलोय. झुंजार म्हणजे कायमस्वरूपी झुंज देणारा आणि कधीही न हरणारा. झुंजार माचीकडे खाली उतरणारी वाट ही एक थोडीशी अवघड आहे, सांभाळून उतरावं लागतं.
खूपच काळजीपूर्वक उतरावं लागेल. सीडी आहे पण ती थोड्याशाच भागात आहे आणि त्याच्यानंतर दोरीच्या साहाय्याने खाली उतरावं लागेल, म्हणून काळजीपूर्वक उतरा. अवघड असा टप्पा आहे, काळजीपूर्वक उतरावे.
आपल्याला आता या बोगद्यामधून झुंजार माचीकडे जायचं आहे. हा बोगदा आहे, समोर येताना माणसं. आता या बोगद्यातून झुंजार माचीकडे महाकाल साहेब जात आहे. चला महादेव.
हर हर
बघा
जय भवानी.
खाली अक्षरशः गुडघ्यावर जावं लागतंय. झुंजार माचीकडे जायचा हा रस्ता आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ए तेवढा एक माणूस होते मग चला.
झुंजार माची करून आम्ही परत किल्ल्यावर आलो आणि एक शिवगारत करून आम्ही परतीचा प्रवास.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती जणपती प्रज्ञापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मुंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत अखंड लक्ष्मी अलंकृत
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजमान्य राजश्री, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय. भवानी,
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
तोरणजाई देवीचं मंदिर आहे.
नमस्कार. अशा पद्धतीने तोरणागड ट्रेक सकाळी 8:30ला आम्ही सुरू केला आणि आत्ता वाजले 3:30. 3:30पर्यंत हा कंप्लीट केलेला ट्रेक अतिशय छान ट्रेक झालेला आहे आणि खूप चांगला अनुभव आला. आपणही येऊन असा अनुभव घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय शिवराय.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.